नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेती एक शास्त्र या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, आज आपण आलेलो आहे एका खत, औषध, बियाणं यांच्या दुकानामध्ये. मित्रांनो, शेती करत असताना अनेक विविध रसायनांची गरज पडत असते आणि त्या रसायनांचा अभ्यास करत असताना आपल्याला अनेक गोष्टी लक्षात घ्याव्या लागतात. मित्रांनो, शेती करत असताना अनेक रसायनांची गरज पडत असते आणि ही रसायने आपण शेतीत वापरत असताना काही काळजी घ्यावी लागतात.
मित्रांनो, आज आपण एका दुकानावरती बसलेलो आहोत आणि प्रामुख्यानं आपण एका कंटेंटवरती काम करत असताना त्याचे काही महत्त्वाच्या गोष्टीसुद्धा आपल्याला माहीत असणं गरजेचं असतं. मित्रांनो, आपल्याला समोर एक प्रोडक्ट दिसत असेल, त्याला मी आता थोडंसं झूम करून तुम्हाला दाखवतो. बघा मी बघा, हा जो प्रोडक्ट आहे नॅनो डी ए पी ग्रामर कंपनीचा आहे. आपल्याला हे बघितलं असेल आपण. आता नॅनो डी ए पी जर आपण जर बघितलं तर अनेक शेतकऱ्यांना नॅनो डी ए पी बद्दल सांगत असताना काही गोष्टी म्हणजे असं होतं की गोणीची ताकद खरंच एका नॅनो डी ए पीच्या एका लिटरच्या बॉटलमध्ये आहे का बाबा? तर शेतकरी मित्रांनो, एक गोष्ट लक्षात ठेवा, आपण लिक्विडमध्ये जेव्हा खतं घेतो किंवा वॉटर सोल्युबल जे बाकीचे कंटेंट असणारे जे औषधं आहेत किंवा खतं आहेत, जसं आपण जर बघितलं तर झिरो बावन्न चौतीस किंवा झिरो झिरो पन्नास यांसारखी जी खतं औषधं आहेत, तर हे जर आपण सगळं जर बघितलं तर तुमच्या एक गोष्ट लक्षात येत असेल की जी वॉटर सोल्युबल खतं आहे किंवा लिक्विड फॉर्ममधील जे औषधं आहेत, खतं आहेत, काही नाही आज दो. तर शेती करत असताना जे आपण जर बघितलं तर नॅनो डी ए पी. आता नॅनो डी ए पी मित्रांनो ही जे मेड इन इस्रायल टेक्नॉलॉजी आहे, म्हणजे प्रामुख्याने आपल्याकडे भारतामध्ये जर आपण जर बघितलं तर बऱ्याच टेक्नॉलॉजी ज्या आहेत तर त्या इस्रायलच्या वापरण्याचं प्रमाण वाढलेलं आहे. आपण जर बघितलं तर जे वॉटर सोल्युबल खतं आहेत, म्हणजे पाण्यात विरघळणारी खतं जर आपण त्याला म्हणतो तर वॉटर सोल्युबल खतं जी आहेत तर ती सुद्धा काय आहे की नॅनो टेक्नॉलॉजी आणि इस्रायल तंत्रज्ञान याच्या माध्यमातून आलेली आहे.
तर शेतकरी मित्रांनो, ज्या टायमाला आपण जर बघितलं तर नॅनो टेक्नॉलॉजी किंवा नॅनो डी ए पी किंवा नॅनो युरिया हे जे प्रोडक्ट आहेत तर हे मेड इन इस्रायल, हे इस्रायल देशापासून हे झालेलं आहे. परंतु काय झालं माहिती आहे का, आपण एक जर बघितलं तर आपल्या भारतामध्ये काही गोष्टी अशा आहेत की आपण ते पूर्ण स्वीकारत नाहीत. आपण अर्ध ज्ञान हे फार घातक असतं. आपल्याकडे ठिबक सिंचन आहे किंवा तुषार सिंचन आहे, आपण याचा स्वीकार केला परंतु ते कसं वापरतात याचा आपल्याला परिपूर्ण ज्ञान नाही. तसंच या नॅनो डी ए पीचं आहे, ते किती प्रमाणात वापरलं पाहिजे, कशा प्रमाणात वापरलं पाहिजे याची आपल्याला अद्यापसुद्धा चांगल्या प्रकारे माहिती नाही. मित्रांनो, एक विनंती आहे आपल्याला, आपण जर माझ्या लाईव्हवरती आला असाल तर लाईक करून जा. एक लाईकसुद्धा आपल्याला फार महत्त्वाचे असते. आता मित्रांनो, एक गोष्ट सांगतो, आपण जर बघितलं तर बऱ्याच वेळेस आपल्याला नेहमी एक गोष्ट लक्षात येते की मग आता नॅनो डी ए पी आहे, मग हे कशा प्रकारे काम करतं बाबा, याचे काम करण्याची पद्धत काय आहे, अशा प्रकारचे जे प्रश्न आहेत तर ते सुद्धा आपल्याला पडत असतील.